तिकडून ते जे अळी हे अळी म्हणजे आपल्याला त्याला आपल्याला पण लक्षात येईल.
हे दाखवा, हे अळी दाखवा.
सांगायला ते तुम्ही बघ, हे बघ कसं खर्च केला. आता 3 वर्ष होऊन गेली. आता अजून 1-2 वर्षांनी हे झाड तुला चांगलं दिसेल.
हां हां, बरोबर.
चल चल पटपट हा.
लागला एक आंबो लागलो.
हां, हय, ह्यो ना एक.
पाय हे पाच.
हे बघ, त्याने टाकून ठेवलंय.
अच्छा, हां.
बघ ना तुम्ही. पण हे कशामुळे?
आपल्या इथूनच जायचंय माहितीये का?
मी ते लावून ठेवलं मी.
हां हां हां, सपोर्ट दिलेला. हां, खंय आंबो?
एक आंबो हा.
अरे हां, तो बघ, काढ काढ काढ.
लोणचं काढून घे.
अरे वा.
काढताना राहिलं ना. थांब, माझी जरा उतरवू दे.
हां.
ठीक आहे का?
नाही.
कच्चं आहे ना?
कच्चं तो का कापून लोणचं करू.
एक मिनिट सर, हेच ना, हे लाईन आहेत ना?
बाबा मोठे माणसं आहेत ते, भाऊ मुंबईकर, भाऊ मुंबईकर. अरे तुम्ही गावचे आहेत ना?
नाही.
सिद्धार्थाने आमच्या नावावर दिलं आहे सम्राट अशोक.
पण तुम्ही स्थानिक ना?
सिद्धार्थाने आमच्या नावावर दिलं आहे सम्राट अशोकाने. ही आपण फक्त ही पुळण करून घेतलंय.
अच्छा, हे कुठलं आपलं सुरुवात?
हे बाई.
हे?
या बघ.
आंबा आहे त्यांना खोटी नाही झाली.
हे एका कुठे
अच्छा, तू मागे लावलं होतेस ना कुठे? हां.
माझी पण कुठे लावलं नाही ते.
हां हां.
जगली ना आता यंदा परत बघू ते येतो देतो भरून येतो म्हटलं.
ओके.
माझी पण जगली नाही कुठे.
हो का?
यांच्या बाई त्या आंबे भरलं होतं आहे ते.
हां हां.
कलमात पण माझ्या पण भरलं जयेश नाही यावेळेला. नाही झालं. ही बघ.
हे ना?
हे ना?
इथून असं चालतंय तुमचा.
अच्छा, सी हे हे बघ.
याची कलमा इथून जातात ना.
सपोर्ट नाही ना त्याच्यामुळे ते रूटला काय नाही.
नाही, ह्यो आंबो आहे.
हा, हे
हां, ते रूटच नाही ना.
नाही जगत आता, नाही जगणार.
तुझं काढताय?
नाही, असू दे, माहिती कळत नाही ना.
हे बघ, ह्याची जर अळी बांधून घेतली तर काय वाईट होते? या पाणी ह्यो काय करणार? या पाणी वाहून जातं.
काढताय ना?
ह्याच्यात एक पतोर थांबत नाही.
हां.
आता पत्रे वर गेलं की
नाही नाही, थांबत नाहीये.
तू त्याला हे करता येईल.
त्याका अळी हवी.
मग हेच बोलालो मी, अळी नाही तर
ही अळी ना आणून घेतला मी, म्हणजे ह्यांनी पैसे दिले नी.
हां.
दगड मी सांगलं.
आणि मी पुढे होतोय उभं.
पुढे तो कामगार मी दिले, कारण कसं माहिती
हा, मी बोलो ना ते मी आता बघ माझी पत्ते.
नाही, तो दादा नेहमी म्हणतो की अळीचं बघायला पाहिजे.
अळी पाहिजे, कारण माती राहत नाही मग.
माती राहत नाही. ही बघ, ही आता जो पाऊस येत ना मोठो, तो पावसात ह्याची काय चुकी नाही आणि तुझी चुकी आहे.
हां.
आता किती झाले?
ह्या अळी बांधलं तर ही पातळी हेच होती.
झाले ना हे?
अच्छा, हे बघ, एक दोन. कळलं.
तुझ्या पुढे जाते.
कळलं कळलं. एक दोन, तिसरा तिसरा म्हणजे?
ताळशी बघा कंबर.
ताळशी म्हणजे ही झाडाची पानं.
पानं.
अच्छा, पानं, हां.
हा, ही लांब लांब पानं हवी.
अच्छा, हे.
मरगळलेली असतात ती कुठं.
म्हणजे ही चांगली आहेत, म्हणजे मोठी पानं.
पण खाली आहे का पाणी? एकदम हे झालं ना ते.
अच्छा, हे खाली असं आहे,
खाली जाणार त्याला आता काय सपोर्ट
जागा नाही ना.
ते लहानपणी सपोर्ट नाही लावले म्हणून आहे ना ते.
हा.
सुरुवातीचे ते.
ही बघ.
जुनी ना?
आता समोर किती उदाहरण बघ, ते बघ, त्यांनी पत्रे जमा करून ठेवले.
अच्छा. ते कोणाचे?
ती तुझं नाही.
अच्छा, तयारी म्हणजे त्यांची तयारी पावसाच्या अगोदरची.
मग ते पत्रे जमा करून ठेवले ना त्यांनी, भले त्यांनी अडी नको बांधू देत.
अच्छा, हां.
ते ह्या कुसात तरी.
हम्म, हम्म, हम्म.
हे तिसरं आहे का?
हा.
आता आपलं कुठून सुरू कुठून होतं?
हे हे
तिथून चालू आहे ना?
लाईन लाईन सांग ना. थ्री, हे हे तिसरं ना?
तिसरं.
एक दोन तीन, हे तिसरं.
तू अळी बांधून बरोबर तुका कळत.
वाकून.
मागे बोललोय अळी.
म्हणजे
पडले.
आता नाही.
आता नाही.
आणि कॉर्नरचं ना आपलं?
हे ना, हे बघ, हे ना रे.
होय होय.
ह्या एक.
हे केवढा दणकट
चौथं चार आहे ते. तिकडे एक होतं ना, अजून एक होतं कुठतरी.
एका पण एवढा खर्च नाही येणार.
हे का नाही, अर्धा आहे त्याला.
याचा अर्ध खर्च येणार.
हा, अर्ध करून हे आहे ना एका साईडला ते.
असं आळा घेतलंस की ह्या पाणी हे थांबलं.
ओके.
मग
हे पण आहे का?
नाही, एक आपलं किती, एक दुसरा.
ते बापूच असतो होय ना.
एक, दोन, तीन, चार झाले ना, चार झाले ना.
एक हे दोन.
हे दोन झाले.
हे दोन.
तीन.
या तीन.
तिसरा कुठला?
नाही, नाही, पहिला एक होतं वरती पुढे.
वरचा तवा एक चार.
खालून एक.
दोन.
आणि हे तीन.
तीन.
हे बघ, एक चार, तवा एक पाच.
काही नाही नाही.
ताता.
नाही नाही.
मग कोणता, ह्या कोणता?
हे जयरामाचं.
नाही, मग ते कडक गडग्यापासून सुरुवात आता ह्याच ना आपला.
नाही, वर आहे आहे.
आणि एक वर आहे.
वर हा नाही एक.
एक वर कुठे?
पाच आहेत ना?
पाच.
हा. एक, दोन, तीन, ते चार आणि पाच.
पाच आहे, सहा होते.
एक, दोन. लक्षात येत आपण ते हे मारलं तर कलर मारलं होतं तर गेलो कलर.
हे हे
आहे ना ते व्हाईट होतं ना मारलेला.
हो. कुठे कुठे?
हे तुमचं आहे.
कुठे आहे? हा, ते तर ठीक आहे, कलर मारलं गेलो ना. हे बघ, हे एक आता नंबर बघ, एक हा एक आहे, हे हे दोन ना?
केलं असेल तर
हा, दोन.
हे दोन. तिसरा कुठला? हे हे तिसरं. हा, हे तिसरं. चौथावाला ते खुटीवाला ना. हे हे बघ बव्वा, बव्वा, हे ना चौथा. बस एवढे चार.
काय मिटिंग घेऊन काय सत्यानाश सगळं ते चांगलं काही.
हे आपलं पाचवं कुठे आहे?
वर आहे.
बरं, हे जयराम नानाचे का?
हे जयराम नाही, पाच पाच.
सहा होते ना, पण सहावा कुठे?
सहा होते ना?
नाही नाही, सहा नाही, पाच.
तो काय घेऊन जाणार का?
नाही, नाही, जागा असेल तिथे लावलं तुम्ही.
नाही, पाच की सात ते लक्षात नाही.
भाऊ, आता कसं नाही का?
ही मोठी झाली रे.
ही आता मोठी झाली ना, ते तुम्ही लावून का उपयोग काय नाही करणार.
अच्छा, म्हणजे जागा पण नाही ना?
जागा पण आणि आता वाढणार पण नाही ती.
आणि
सावळी येईल ना कलमांका.
सावली गेली म्हणजे एकात एक गेली.
सावली आली म्हणजे ही गत झाली ना.
हा, गच.
एका झाडाला किमान किमान 10 फूट लांब जागा पाहिजे.
जागा पाहिजे.
माडाला 10 फूट, कलमाला 15 फूट. हे काय, या हय, या हय, या हय, या हय.
बाजू बाजू रे, झोपडपट्टीसारखा, सेम झोपडपट्टीसारखा.
झोपडपट्टी केलेली आहे.
झोपडपट्टी झाला.
हा.
हा, ऐका या का?
ह्या ते गडग्याच्या बाजूक पहिला ना ह्या.
खूप मोठं होतं.
अरे खूप जुना आता.
नाही, पण भरलेला होता जसं ना, खूप मोठा होता हा.
नाही.
पसरलेला.
हे का बापूची खांदी मोड, अशी कोरम झाली की मोडतात खांदी.
अच्छा.
जुनी कलमाची कोरम झाली की मोडतात.
फांदी पडली बघ.
म्हणजे फांदी निघाली का?
आळा कसा बांधताय? या आळा बांधलेला
ह्याला बांधलेलं आहे ह्याला.
ह्याला फक्त एक थोडं एक्सटेन्शन.
दोन लावलंच ना.
हा.
अजून एक वरती, हा.
एक दगड त्याचा चांगला राहावा, त्याच्यात पाणी मुरात.
त्याचे पाणी म्हणजे पाणी मुरू गो.
पत्तेरो मुरात.
ते असे ते पत्ते एकत्र करून ठेवले ना झाडांना
अळी अळी ना
ते कधी करणार?
आता पावसाळ्याच्या अगोदर करून.
अळी काय आता करतात, पाऊस पडले की आता म्हणजे आता हा ते.
तू बोल ना, आम्ही पत्रे टाकणार मुळात मध्ये. नमस्कार मित्रांनो, मी संजय. या माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये मुंबई देवीचं दर्शन घेतलं. आता ह्या व्हिडिओमध्ये सड्यावर आलोय गावची आंब्याची कलमं पाहायला. भाऊ आलाय, अजून एक भाऊ आलाय. भाऊ म्हणतोय की तुझ्या कलमांना कंपाऊंड कर, पावसाळ्यात ते चांगलं असतं, पाला वगैरे कुजून चांगलं खत होतं. ही पाहता ही माझी कलमं आहेत ज्यांना अळी नाही बांधली आहेत, तर ते कंपाऊंड करायचा विचार आहे. आता शोभा आहे, आम्ही बाहेर आलोय. आता हा सडा म्हणता, ही मोकळी जागा आहे. या मोकळी ह्या जागेवर पण सामुदायिक आमची जमीन आहे, सगळे घरभाऊ आणि त्यांचा हिस्सा आहे. तर मित्रांनो, या मोकळ्या सड्यावरच्या जमिनीमध्ये आमचेच घरभाऊ आहेत. कोणाच्या वाटेला 3 गुंठे, कोणाच्या वाटेला 2 गुंठे असं मिळून काही ते आहे. आता सध्या तरी काही वापरात जागा नाही आहे, पण आपापल्या परीने आपल्या आपल्या हिश्श्याला आलेल्या जागेत घरं बांधली जातील. मग हा सड्याचा भाग आहे. तर मित्रांनो, हे डिस्कशन असंच चालू राहील. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच ट्यून राहा, कनेक्ट राहा. व्हिडिओ माझे एक एक येत जातील, ते प्लीज पाहत राहा आणि नक्की तुमची कमेंट करा. वाट बघतोय. Thanks for watching. हे बघा, ज्याला ज्याच्या वाट्याची जमीन येते त्या वाटेत तो घर बांधतो. तसं एका भावाने हे घर बांधले. उरलेल्या जागेत आम्ही सगळे घर आपापल्या हिशोबाने घर बांधतो.
चालेल.
आवडतं इथे यायला. इथे घर.